J S P M संचालित Jaywantrao Sawant college of education अर्थात बी एड यांच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा एक महिना कालावधीचा छात्र सेवाकाल हा जयवंत पब्लिक स्कूल hadapasar या ठिकाणी छात्र अध्यापकांनी पूर्ण केला. त्याचा समारोप कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य मुंडे म्हणाले की भावी शिक्षकांवर समाज परिवर्तनाची जबाबदारी ही फार मोठ्या प्रमाणावर येऊन पडलेली आहे. शिक्षकानं सदैव समाजशील राहून भावी पिढीला दिशा देण्याचं काम करावं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, वसंत बुगडे, प्राचार्य मोसमी चौधरी, उपप्राचार्य शरयू पवार तसेच मार्गदर्शक प्राध्यापक दीपाली थोरात, लक्ष्मी कदमबांडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. महिनाभराच्या काळात विद्यार्थ्यांनी शाळेच्या विविध उपक्रमामध्ये अध्यापन प्रक्रियेत आणि कार्यालयीन कामकाजामध्ये सहभाग नोंदवून माहिती घेतली, तसेच विविध अनुभवही घेतला. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षकाची भूमिका नेमकी काय असावी हे आत्मसात करण्याचा प्रयत्नही केला. या छात्रसेवा काल उपक्रमामध्ये छात्र अध्यापक तेजस देवल, शीतल गोरे, प्रतीक्षा माशाळ, कोमल थोरात, प्रतिभा कात्रे, नीता खामकर, सुकन्या हातागळे, करुणा थोरात, सुजाता पाठक, अनुभा दुबे, संगीता सिंगल, प्रशस्ती शर्मा, तुहिन कुमार पाल, रुचिता सिंह, राखी शहा, वर्षाराणी साठे, सुनीता कांबडी आदी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तेजस देवल यांनी केलं, तर आभार प्रदर्शन तुहिन कुमार पाल यांनी केलंय. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली होती.
एखादं आता आपण शिक्षक म्हणून पेशा म्हणतो आपण त्याला, व्यवसाय, व्यावसायिकरण झालंय प्रत्येक गोष्टीचं. ठीक आहे, मान्य आहे, तुम्ही शिक्षक म्हणून जरी आपण हा पेशा म्हणून जरी स्वीकारणार असलं तरी जे काही आपण स्वीकारत आहोत त्याच्याशी आपल्याला प्रामाणिक राहायचं आहे. आज फक्त एकच हा मी मूलमंत्र द्यायचा प्रयत्न करते आहे तुम्हाला. अशा खूप गोष्टी आहेत, आपण जसे जसे भेटत जाऊ, बोलत जाऊ, डिस्कस करू, पण आज माझ्याकडून फक्त एवढंच सांगेन की जर आपण आप एक गोष्ट स्वीकारलेली आहे, भले मग तुम्हाला तुमच्या नवऱ्याने करायला पाठवू दे, तुमच्या आई वडिलांनी करायला पाठवू दे, किंवा ॲज अ पॅशन म्हणून तुम्ही ते स्वीकारलं असलं तर डेफिनेटली एकदा आपण आपल्या भूमिकेत घुसल्यानंतर आपण त्याच्याशी शंभर टक्के प्रामाणिक राहायचं आहे. मग सकाळी तुमच्या डोक्यात निघताना घरात झालेले वाद असू देत, तुमचा मुलगा आजारी असू दे, तुमचे स्वतःचे फिजिकल प्रॉब्लेम असू दे, त्यावेळी तुम्हाला त्या भूम तो सदरा खाली उतरवायचा आहे आणि आपण जे स्वीकारलेलं आहे ते स्वीकारायचं आहे, त्याच्याशी प्रामाणिक राहायचं आहे, ती आपली भूमिका बजावायची आहे, कर्तव्य पार पाडायचं आहे. आपण ज्या मुलांसाठी इथं उभारलेलो आहोत त्याला प्रामाणिकपणे शंभर टक्के न्याय द्यायचा आहे. उगीच पाट्या टाकायच्या म्हणून टाकायच्या नाही.
कारण शिक्षक ही पेशा किंवा शिक्षक हे पूर्वी सेवा होती, आता सेवा राहिलेली नाहीये, मान्य आहे. आता प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या आर्थिक गरजा असतील, आपल्या स्वतःच्या शैक्षणिक, आपण एक व्हाईट कॉलर जॉब म्हणतो त्यासाठी येत असाल, कोणत्याही.
Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.